वाघांचा मृत्यूदर पन्नास टक्क्यांनी कमी झाला म्हणून आनंद साजरा करणाऱ्या राज्यात गेल्या एकोणीस दिवसात आठ वाघांचा मृत्यू झाला. हे सर्वच मृत्यू संशयास्पद आहेत. या वाघांची शिकार झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे, तर काही वाघांचा वाहनांच्या धडकेमुळे अपघात झाल्या मृत्यू झाल्याची माहिती मिळते. आता वाघांच्या वाढत्या मृत्यूबाबत वन विभाग काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान महाराष्ट्रात वाघांचे मृत्यू काय होत आहेत ते पाहूया. दोन जानेवारीला ब्रह्मपुरी वन विभागात लाडबोरी शिवारात नाल्याजवळ वाघाचा मृतदेह आढळला. सहा जानेवारीला भंडाऱ्यातील तुमसर वन विभागात पाचरा इथं वाघाचे तीन तुकडे करून फेकून देण्यात आल्याचं आढळून आलं. सात जानेवारीला पांढरकवडा वनविभागातील उकणी कोळसा खाण परिसरात वाघाचा कुजलेल्या अवस्थेतला मृतदेह आढळला. आठ जानेवारीला नागपूर जिल्ह्यातील देवलापार वनविभागात वाघाच्या बछड्याचा मृतदेह आढळला. नऊ जानेवारीला ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील मूल बफर क्षेत्रात वाघिणीच्या बछड्याचा मृतदेह आढळला. चौदा जानेवारीला गोंदिया वनविभागातील कोहका भानपूर परिसरात वाघाचा मृतदेह आढळला. पंधरा जानेवारीला नागपूर जिल्ह्यातील देवलापार वनविभागात नवेगावमध्ये बछड्याचा मृतदेह आढळला. एकोणीस जानेवारीला बल्लारशाह गोंदिया रेल्वे मार्गावर सिंदेवाही आलेवाहीजवळ रेल्वेच्या धडकेत वाघाचा मृत्यू झाला.